कॉल करा, आम्हाला फोन करा, आम्ही तुमच्या त्या हट्टाला ओ देऊन आम्ही तुमच्या सोबत यायला तयार आहोत. पण मला जर विचारत असाल हे आम्ही करावं का, तुम्ही मला विचारलात असं समजून मी तुम्ही मला विचारलात की आम्ही महाराष्ट्राची कार्यकारिणी करावं का, तर या ठिकाणी मी स्पष्ट भाषेमध्ये तुम्हाला सांगतो, तुम्ही महाराष्ट्राची बॉडी करण्याच्या भानगडीत पडू नका. प्रत्येक विभागाचे दोन सदस्य, सहा विभागाचे बारा सदस्य आणि आम्हाला जे तुम्ही नेतृत्व म्हटलेलं आहे ते राठोड साहेब असतील, बाबा असतील, मी असेल, अनुपजी असतील, हे चार लोक, बारा कोर कमिटीचे आणि आमचे आम्ही चार, अशा सोळा लोकांची एक कोर कमिटी तयार करा आणि प्रत्येक जिल्ह्याचा अध्यक्ष असेल त्या त्या जिल्हाध्यक्षामध्ये आणि त्या विभागातल्या जिल्हाध्यक्षांनी त्या विभागातले दोन कोर कमिटीचे सदस्य जे जिल्हाध्यक्ष नाही आहेत असे दोन कोर कमिटीचे सदस्य द्या. असे सोळा लोकांची कोर कमिटी करा आणि हे सोळाही कोर कमिटीचे सदस्य हे महाराष्ट्राचं नेतृत्व करतील. यामध्ये वादाचा मुद्दा येणार नाही. हाच फार शहाणा आहे का म्हणून पुन्हा तुमच्यामध्ये दुसरी कोणतर संभाजीनगरला बैठक घेऊन तिथे महाराष्ट्राचा अध्यक्ष तिसरा निर्माण करणार नाही. तिसरा झाला तो, तो दुसरा झाला की तिसरा आणखी कुठेतरी अहिल्यानगरमध्ये बसून तिथे वेगळी बैठक होईल, असं होणार नाही. याकरिता आपणाला आणखी कुणी असंतुष्ट आपल्या संघटनेमध्ये कुणी असतील तर त्यांना पुन्हा आपणाला या कोर कमिटीमध्ये सामावून घेता येईल आणि आपल्यामध्ये राजकारण घुसणार नाही. बाळ जन्माला येण्याच्या आधी लग्नाची डिमांड हे शब्द सांगितल्यानंतर सुद्धा तुम्ही त्याच भूमिकेवर आहात की महाराष्ट्राचं नेतृत्व. काय महाराष्ट्राचं नेतृत्व? तुम्ही प्रशिक्षणार्थी सहा महिन्याचा प्रशिक्षणाचा कालावधी झालेला आहे, पाच महिन्याचा आता कालावधी तुमचा चालू झालेला आहे. तुम्ही प्रशिक्षण करणार आहात का तुम्ही रोजगार मागणार आहात का तुम्ही महाराष्ट्राचं नेतृत्व करणार आहात? तुम्हाला तेवढा वेळ मिळणार आहे का? आणि तेवढा वेळ तुम्हाला मिळणार असेल तर तुम्ही त्या कोर कमिटीमध्ये या आणि कोर कमिटीमध्ये येऊन त्यांनी दोन पैसे खर्चाची तयारी ठेवा. येणाऱ्या काळामध्ये जे काही आंदोलन होतील ते या कोर कमिटीच्या सदस्यांनी समान जबाबदारी घ्यायची खर्चाची. माझं वाक्य पूर्ण झाल्यावर तुम्हाला काय वाटतंय तो तुम्ही निर्णय घ्या.
सोळा आता चौदा बारा झाले आणि चार सोळा, सोळा सदस्यांनी महाराष्ट्राचं आंदोलन जे काही संघटन उभा करत असताना आज जी आपल्याला ही अशी वेळ आली आहे ती वेळ भविष्यात येणार नाही. आपलं प्री प्लॅन असलं पाहिजे. आपण आता आपली महाराष्ट्राची कार्यशाळा होऊ लागलेली आहे. आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये किमान एक दोन एक दोन बॅनर लागले पाहिजे होते. चलो शेगाव आणि कार्यशाळा आमची होते. महाराष्ट्राचं लक्ष, आपल्या या सरकारचं लक्ष आपल्या कार्यशाळेकडे राहील. अशा प्रकारचं वातावरण कमी पैशामध्ये आपण करू शकलो असतो. पण आपण काय केलो, कुठं आपला पत्रकाराला बोलवलं नाही, कुणाला आपण पत्रकार परिषद परिषद घेऊन कार्यशाळा म्हणून सांगितली नाही, कुठं प्रेसला बातमी आली नाही, कुठल्या एक एक आलेली बघितलं मी वाशिमची, तुमचीच तेवढी.
एक आली, एक आली.
हे ह्यांचा टाळ्या वाजवा या वाशिमच्या जिल्हाध्यक्षांचा. पेपर लहान असो, छोटा असो, मोठा असो, या वाशिमच्या जिल्हाध्यक्षाने एक बातमी दिली. मला सांगा, मोदीजी देशाचे पंतप्रधान झाले का गुपचूप झाले का? माझी त्यांची भेट झाली दोन हजार तेराला प्रधानमंत्री पदाची उमेदवार म्हणून घोषित झाल्यानंतर गांधीनगरमध्ये त्यांच्याबरोबर माझी पंधरा मिनिट मीटिंग झाली. त्यांनी मला सांगितलं, बालाजी पचास हजार फॉलोअर्स करो. म्हणजे प्रधानमंत्री व्हायचंय तर तो सुद्धा माणूस ग्राउंड लेवलवर येऊन आपण फॉलोअर्स करायचे आणि आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपलं वातावरण पोहोचवायचं. मग आणि त्यांनी केलं एक काम, सांगितलं दहा दहा लोकांवर त्याचा प्रभाव पडला आणि आज तिसऱ्यांदा ते पंतप्रधान झाले. म्हणजे आपण एवढे आंदोलन करतो, एवढे मोर्चे काढतो, आज एवढी मोठी कार्यशाळा महाराष्ट्रातून सगळे लोक आपण इथं आलो, त्याची कुठे बातमी नाही, त्याची कुठं प्रेस नाही, कुठं या सगळ्या गोष्टी. यासाठी आपणाला एक प्रेस ला बोलण्यासाठी जे काही बोलणारे चार चांगले वक्तृत्व असलेले चार प्रवक्ते नेमा. आज महाराष्ट्राचा अध्यक्ष तुम्ही नेमा, पण जरा थोडा वेळ द्या, म्हणजे चार सहा महिन्याचा वेळ देऊ द्या. तुमची संघटना एकदा गाव पातळीवरची जरा मजबूत होऊ द्या. तालुक्यापर्यंत आपण पोहोचलो नाही, तीनशे सत्तावन्न तालुके आहेत, तीनशे सत्तावन्न तालुक्यापर्यंत आपण पोहोचलो का नाही? मी काही अभिलाल देवरेचं मी टेहळणी करत नाही किंवा मी टिंगल करत नाही, कृपा करून माफ करा. जर असं केलं तर अभिलाल दादा राष्ट्रीय अध्यक्ष आणि अजून कुठेतरी अभिलाल दादा आपल्या महाराष्ट्राचा अध्यक्ष.
आणि त्याच्या पुढे काही होणार नाही, त्याच्या पुढे आपण जाणारच नाही. त्याच्यामुळं आत्ताच तुम्ही महाराष्ट्राचा अध्यक्ष करण्याच्या भानगडीत पडू नका. आणि सोळा लोकांची कोर कमिटी, चार लोक प्रवक्ते जे की आपली मीडियाला आपली माहिती देतील, अशा पद्धतीचं व्यवस्थित प्लॅनिंग करा. चार सहा महिने संघटन मजबूत करा. प्रशिक्षणाचा कालावधी पूर्ण करत करत सरकारला धारेवर धरा. आपल्याला मुंबईला, आपला नागपूरला मी जी घोषणा केलेली आहे देवेंद्रच्या घरावर पन्नास हजार लोक न्यायची, त्या दृष्टीनं काही तुमचा एक विचार होतो का बघा. मी घोषणा केली म्हणजे तुम्ही मान्य करावा असा अजिबात नाही.
नाही, मान्य आहे सर आम्हाला. तुम्ही तारीख ठरवा.
त्याच्यासाठी आपल्याला तीनशे सत्तावन्न तालुकाध्यक्ष आपल्या कार्यात असले पाहिजे.
मीटिंग झाली पाहिजे.
नाही नाही, हे इमर्जन्सी म्हणजे जशा पद्धतीनं सीमेवर लढणाऱ्या सैनिकाला तो सुट्टीवर घराकडे गेला आणि त्याला इमर्जन्सी आहे म्हणून कॉल आल्याबरोबर त्याला परत फिरावं लागते, अशा पद्धतीचे अलर्ट असले, अलर्ट जिल्हाध्यक्ष, अलर्ट तालुकाध्यक्ष, ज्याला जेवढं होतंय तेवढी जबाबदारी द्या आणि त्या माध्यमातून दोन पैसे खर्चायची सुद्धा त्यांची तयारी असली पाहिजे. आता शेगावला यायचे फुकट आलात का? पैसे येतो ना, खर्च येतो. आज आम्ही काही दिले का तुम्हाला? काही नाही. त्याच्यासाठी मिटिंगाला मिटिंगला येण्यासाठी त्याची क्षमता असली पाहिजे. अशा पद्धतीचं तुम्ही प्लॅनिंग करा आणि कृपा करून माझ्या बोलण्याचा विपर्यास करू नका. मला या बंधूंना, अकोलेकरांना किंवा कुणालाही कुणाचंही मन दुखवायचं नाही. ते माझे भावंड आहेत, माझ्या मुलासारखे आहेत. मला त्याच्याबद्दल पोटात एक आणि ओठात एक नाही आहे. म्हणून तुम्हाला आता याच्यानंतर जे तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे ते तुम्ही एकमतानं घ्या. आम्ही या ठिकाणाहून आता निघून जातो. तुम्ही कार्यकारिणी ठरवा, ग्रुप ठरवा, तुमच्यामध्ये डिस्कस होऊ आणि तुमच्यामध्ये डिस्कस झाल्यानंतर जे काही ठरल ते शेवट आम्हाला मान्य. काय सर,
आमचे पूर्ण निर्णय होईपर्यंत तुम्ही मार्गदर्शक म्हणून इथं बसून
माझं वाक्य पूर्ण मध्ये लगेच बोललो, तुम्ही स्पीच खूप छान सुंदर करता, त्यांचं जरा टाळ्या वाजवून स्वागत करा. अहो हे बहादर व्यक्तीनं आझाद मैदानावर काय स्पीच केलं, अप्रतिम.
नाही नाही, छान, खूप छान.
याला प्रवक्ता म्हणून घोषित करा, माझी शिफारस आहे.
बिलकुल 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 बिलकुल.
कुठलं नाव आहे तुमचं?
जालना.
जालना अंबड तालुका.
हा, असले माणसं बहादर पाहिजे. आता मला काही गाव बी माहित नव्हतं, मला काही जिल्हा बी माहित नव्हता, पण बहादरला बहादरच म्हणावं लागेल ना.
बिलकुल
त्याच्यामुळं असे चार प्रवक्ते तयार करा. आणि तुम्ही आता आम्ही मी जी काही सूचना अमुक अनुपजी तुम्हाला काही सूचना करायची आहे का? ही सूचना आपली सफिशियंट आहे. त्याच्यामुळं आता आम्ही जी तुमची जी भूमिका आहे, आता तुमच्या ज्या भूमिका आहेत त्या भूमिकेवर आम्ही जी भूमिका तुमच्या समोर ठेवलेली आहे त्याच्यावर तुम्ही सोक्षमोक्ष, लोकशाही आहे आपल्याकडे, पुन्हा पवन भट म्हणायला नको आमचा तुम्ही आवाज दाबता, हे नाही चलेगी, आमचा आवाज खपून दाबलेला खपून घेणार नाही. दिसायला बी पैलवान आहे आणि मला आता कसं जाता शेगावच्या बाहेर बघतो अशी वेळ येऊ देणार नाही. म्हणून तुमची जी काही भूमिका आहे त्याच्यावर आमची भूमिका आम्ही नेतृत्व म्हणून मांडलेली आहे, याच्यावर तुम्ही सांगोपांग चर्चा करा. आणि तुमच्यामध्ये जर जे ठरलं नाही नाही बालाजी पाटील अनुप चव्हाण बोलले ते काही चुकीचं होतं, ते काही आपल्याला पटलं नाही, आपण आता महाराष्ट्राचा नेता इथं निवडू आणि त्याचा शपथविधी असं जर काही ठरलं आम्हाला बोलवा, आम्ही बाहेर जरा घंटाभर चहा पाणी करून येतो. तुम्ही जर नेता ठरविला तर त्याच्यात शपथविधीला आपण येऊ. एक राज्यपाल आणि एक उपराज्यपाल लागेल ना शपथविधीला. त्याच्यामुळं या विषयावर गंभीरतेनं विचार करा. तुमच्या अंगाला आताच नेता पण चिकू चिटकू देऊ नका. आपणाला महाराष्ट्राचं मोठं संघटन उभा करत असताना खूप मोठी जबाबदारी आहे आपली, त्याच्यामुळं आमची काहीच अडचण नाही. तुम्ही शेवटी प्रशिक्षणार्थी जे म्हणतील ते आम्हालाच नाही. आता आम्ही एक घंटाभर अर्धा घंटा तुमचं एकदा मोकळी चर्चा होऊ द्या आणि मग तुमच्या कुस्त्या एकदा झाल्या की आम्हाला पाचारण करा, आम्ही येतो.
चालतंय.
आता दोन दोन तास वेळ आहे तुम्हाला.
पाटील साहेब म्हणत आहे, माझं तसंच म्हणणं आहे की तसंच करा तुम्ही.
आता तुम्ही सगळे कशाला उठून चाललात? ए कुठे कोणी उठून जाऊ नका बरं. एक दिवसासाठी आलो होतो आपण, कुणीही जाऊ नका. जाऊ द्या. पाटील साहेब अनुप चव्हाण सरला का चहा वगैरे घेऊन येऊ द्या. बसा चर्चा करा. या तुम्ही चहा चर्चा करू.
तुमचं सगळं झालं की बोलवा, आपण वंदे मातरम करू.
हा हा बिलकुल बिलकुल. ए बसा पवन सर, हो कबड्डी सर बसा.
हो.
सर्व
बाहेर आले.
तळमळ आहे सर.
आता हे बसू शकत नाहीत आता हे हे असं चालू.
लाईव्ह बंद करतो मी बस. पुन्हा अजून एकदा मीटिंग.